छोटंसं मी 93 सालाला दुकान टाकलं, छोटंसं एक 1500 रुपये भांडवल.
कसलं दुकान?
किराणा दुकान टाकलं.
हां हां.
1500 रुपये भांडवला तर किराणा दुकान टाकले. आज 1 कोटीचं मी आता त्याच्यात प्रॉपर्टी मिळवली.
1 कोटी?
हो, 1 कोटी सुद्धा.
दुकानावर?
हो हो, माझं आता जवळ 30-32 वर्ष दुकान एकट्याच होतं ना गावात.
हां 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 बरोबर.
अजून बी आहे दुकान, अजून चांगलं ते.
हां हां
आता काय ते महागाईमुळे धंदा लई होती हे सांगायचं नाही.
हां हां हां.
पहिलं आम्हाला 700 800 600 500 700 800 रुपये धंदा होत होता, ते सुद्धा त्या टायमाला भागतच होतं ना.
हम्म, हम्म. म्हणजे त्या काळाच्या महागाईच्या काळामध्ये तेवढं पैसे म्हणजे लय मोठी गोष्ट होती.
2 रुपयाला पाव किलो शेंगदाणे विकलीत आम्ही.
2 रुपयाला?
हां, 10 रुपयाला प्युअर करडीचं तेल पाव किलो, 10 रुपयाला आणत होतो आम्ही 36-35 रुपयाने किलो, आणि एकायचो 10 रुपयाला पाव किलो.
हां हां हां. हम्म, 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 हम्म.
म्हणजे काळ आता 900 ग्रामची पिशवी 150 न 175 विकते ती.
मग 200 जात. म्हणजे आधी 150त बाजार व्हायचा, ते आता नुसती एक तेला पिशवी येत नाही.
येत नाही त्यात. पहिलं 150त बाजार माणसाचा घराचा सगळा 5-6 माणसा कुटुंब भागत होतं.
मग आता ही खेड्यात दुकान टाकले, तुम्हाला उधारी ही लोकांनी मग कसं?
गाव म्हणजे कसं असतं, गिरायक हे आपलं दैवत म्हणून आपण सांभाळायला कडे बसतो.
हां
अजून पत्र आपल्याला त्या गिरायकाची बी साथ आहे, दुकानची बी साथ आहे. मी कधी तोट्यात दुकानात आलो बी नाही.
हां हां.
आणि तोट्यात येणं दुकानदारीचं काम म्हणजे कसं असतं, त्या दुकानदाराच्या मुलं किंवा जी दुकानात बसतो त्यानं वाईट वागला का दुकानदारी गेली.
हम्म, हम्म. वाईट वागला म्हणजे काय?
म्हणजे दारू पिणं, मग गुटखा खाणं किंवा तंबाखू खाणं किंवा काही करणं, काय ती मटका आकडा झोगार लाख भानगडी, ही आमच्या मुलाच्या आणि आमच्या हाताला सुद्धा तसलं माहीत नाही.
हां हां. हम्म, हम्म. हां हां हां.
ह्याच्यामुळं आम्ही त्या किरकोळ दुकानातून कोट्यवधी आपलं झालो.
हम्म, हम्म, हम्म. मग
त्याच्यात पुन्हा काय केलं, पुन्हा एवढं बागायत आता भागत नाही, जरा मोठं करा म्हणून वरली जमीन बी वाटून घेतली.
हम्म,
तर आमचा एक 10 एकराचा प्लॉट होता, भावाभावाने आम्ही नेहमी वाटून घेतली.
हम्म,
मग मी ती लेवल केली.
हम्म.
असंच थोडं पैसे करत मसरं काम धंदा करतच पैसे साठवत साठवत आम्ही ते आपलं लेवल करून एक आपला बोर मारला.
हा.
निशिमानं पाणी जी लागले ती मापाच्या बाहेर आलं, तेव्हापासून माझं फुल बागायत आणि फुल पाणी आणि फुल पगार.
एका एका बरोबर आहे एवढं?
हो, एका बरोबर आहे सगळं.
हां.
अहो माझं 10 एकर 9 15 एकर भिजेल एका बरोबर. ठिबकनं केलं तर 25 एकर रान भिजेल, एवढं पाणीच आहे आपल्याला.
काय सांगताय? हां. मग ते उन्हाळ्यात ही काय जाणवतं का?
काय नाव सुद्धा काढाय ना, कसलं उन्हाळा येऊ नाही तर काय येऊ.
हां, आता पावसाळ्यात तर काय पाण्याची त्याची.
20 फुटाच्या खाली माझं पाणीच जात नाही कसली बी. आता 8-7चा हंडी पंप आहे.
होय. आणि एवढं पाणी बोरलाय?
बोरला जवळजवळ 3 इंच पाणी माझं 3 इंचीतनं उडते.
होय.
आपलं 1.25 फूट, 1 फूट 3 इंच एवढं पाणी उडते.
वरती. हां हां हां. 1 फूट 3 इंच, 3 इंच पाईपातनं जाते.
3 इंचीचं पाईपनं लास्ट 2200 फुटावर उडते तेवढं.
बर बर. हां हां
पाण्याला काय अडचण नाही. कसं आहे माहिती आहे का, आपण आईवडिलांची सेवा केली किंवा सगळ्या जर गोष्टी आपण चांगल्या सांभाळून राहिलो, गावाशी मतलब कुठला ओढणपणा नाही जर करणं तर परमेश्वर त्याला काही सुद्धा कमी पडू देत.
हां हां. हं. म्हणजे कर्मावर आहे म्हणायचं सगळं.
शेवटी कर्मावरून आपल्या वागणुकीवर हो, कर्म बी वागणूक बी केली पाहिजे ना.
बरोबर आहे. हं,
नाहीतर काय करायचं, चांगलं कर्म करायचं ना वागण्यात बाहेर वाईट वागायचं, दारू पिणं, कोणाला शिव्या देणं, ते लोकांवर नजर ठेवणं, वाईट त्याचं चितणं.
हं, हं, हं. हं, हं.
समजा आपण लोकांचं जर वाईट करायचं असेल तर आपलं आधी वाईट करायला लागतं, मग लोकांचं वाईट होत असतं.
बरोबर आहे. हं, हं, हं.
म्हणून आमच्या मुलाशाच्या बी ना आमच्या बी भावना असल्या कोणाच्याच नाहीत. म्हणून आम्हाला एवढं परमेश्वराने दिले.
हं,
आईवडिलाच्या आशीर्वादानं किंवा परमेश्वराच्या आशीर्वाद.
बरोबर आहे.
आई वडील म्हणजे परमेश्वरच आणि परमेश्वर म्हणजे आई वडीलच, असंच आहे. म्हणून आम्ही त्यांना मानतो चांगलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर शेतकरी.